भुसावळ शहरात दरोड्यापूर्वीच M P तील पाच संशयितांना अटक. गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस व चॉपरसह तीन दुचाकी जप्त. तीन दुचाकीवरून फिरत असलेल्या संशयितांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानंतर बाजारपेठ पोलिसांनी पाठलाग करून तिघांना पकडले होते. तर आरोपींचे अन्य पाच साथीदार पसार झाल्याची घटना बुधवार दिनांक सव्वीस रोजी रात्री घडली होती. पोलिसांनी मध्यरात्री शोध मोहीम राबवत पाच आरोपींना अटक केली. आरोपींकडून गावठी कट्टा, चॉपर तसेच तीन विना क्रमांकाच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. आरोपी शहरात दरोड्याच्या उद्देशाने आल्याने बाजारपेठ पोलिसात यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. भुसावळ बाजारपेठ पोलिसांचे अधिकारी व गुन्हे शोध पथक बुधवारी रात्री गस्तीवर असताना काही संशयित दुचाकीवरून फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पथकाने काळा हनुमान मंदिराजवळील भाजी मार्केट परिसरातून पाठलाग करून शुभम दुर्गाप्रसाद ओनकर, वय वर्ष चोवीस, पोखरण उभरी, तहसील खिडकिया, जिल्हा हरदा, राजू भगवानदास मानिक, वय वर्ष एकोणतीस, खिडकिया, जिल्हा हरदा व मृत्युंजय सत्येंद्र प्रसाद कविशेखर, त्रेचाळीस, वार्ड क्रमांक तीस, बंगाली कॉलनी, जिल्हा हरदा यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसे, चॉपर, मिरची स्प्रे तसेच तीन विना नंबरच्या पल्सर व अपाचे मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपींचे पाच साक्षीदार पसार झाल्यानंतर चौकशी दरम्यान त्यांनी नावे सांगितल्यानंतर अरुण रंदे व तेजस टकले, दोन्ही राहणार भुसावळ, यांनाही अटक करण्यात आली. तर अन्य पसार आरोपींचा शोध सुरू आहे. अटकेतील आरोपींना न्यायालयात पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चौकशी दरम्यान आरोपींनी मध्य प्रदेशातून भुसावळात दरोडा टाकण्यासाठी आल्याची माहिती दिली आहे. स्थानिक टिपरने त्यांना शहरातील सराफ बाजार आणि काही बंगल्यांची माहिती दिल्याचे समजते. आरोपींचे आणखी काही साथीदार असून त्यांचे नावे तपासार्थ पोलिसांनी उघड केलेली नाही. तसेच शोध पथक पसार आरोपींचा व स्थानिक माहिती पुरवणाऱ्यांचा शोध घेत आहेत. हवालदार विजय बळीराम नेरकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.